नमस्कार, मी ईरा स्मिता देवेन प्रभुदेसाई. मी संस्कृत संस्कृत संवर्धन या स्पर्धेत भाग घेत आहे. मी दुसऱ्या गटातील स्पर्धक असून मी पहिलीत शिकत आहे. मी भगवद्गीतेतील ज्ञानकर्मसन्न्यासयोग या चौथ्या अध्यायातील दोन श्लोक म्हणत आहे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. याचा अर्थ, कृष्णाने अर्जुनाला सांगितले की हे अर्जुना, धर्माला ग्लानी येते, म्हणजेच लोक अधर्माचे आचरण करू लागतात, त्यावेळी अधर्म बोकाळतो, तेव्हाच मी स्वतः प्रगट होतो. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. ह्याचा अर्थ, सज्जनांचं रक्षण करण्यासाठी आणि दुष्टांचा नाश करण्यासाठी आणि धर्मसंस्थापनेसाठी मी प्रत्येक युगामध्ये जन्म घेतो, म्हणजेच अवतार घेतो. धन्यवाद.